करतो आपल्या Pavan Agricos या यूट्यूब चॅनलवर. जर शेतकरी मित्रांनो, जर आपण आपल्या चॅनलमध्ये नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये जी मैकोची व्हेरायटी आहे त्र्याहत्तर एकावन्न गोल्ड या व्हेरायटीबद्दल, जी कापसाचं वाण आहे त्याबद्दल आज आपल्या व्हिडिओमध्ये माहिती बघणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, जी मैकोची त्र्याहत्तर एकावन्न गोल्ड आहे ती व्हेरायटी यावर्षी लॉन्च झालेली आहे दोन हजार चोवीस साली. तर शेतकरी मित्रांनो, याची आपण लागवड केलेली आहे आपल्या शेतामध्ये. तर हे माझं दोन एकर शेत आहे. या ठिकाणी मी पाच पाकिटची लागवड केलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला जे नवीन नवीन वाण आहे त्याची माहिती तुम्हाला मिळत जाईल. तर शेतकरी मित्रांनो, ही आपली मैकोची त्र्याहत्तर एकावन्न गोल्ड तुम्हाला पाठीमागं दिसून राहिलेली आहे. ही आपली व्हेरायटी आहे त्र्याहत्तर एकावन्न गोल्ड Mahyco कंपनीची. तर या व्हेरायटीची लागवड आहे ती आपण पंधरा जून या तारखेला केली होती. आज ऑक्टोबर महिना चालू आहे. तर शेतकरी मित्रांनो, या व्हेरायटीचं असं वैशिष्ट्य आहे की हे दीडशे दिवसात येणार कालावधीमध्ये येणारं हे वाण आहे आणि तुम्ही या वाणाचा जो हिरवटपणा तुम्ही बघू शकता कशा प्रकारचे हे वाण आहे आणि या वाणावर आहे तर आपल्याला जा अधिक जाणून घ्यायचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, मी या वाणाची लागवड जून महिन्यामध्ये केली होती आणि या वाणाचं असं वैशिष्ट्य आहे की या वाणावर जे सकिंग पेस्ट आहे ते आपल्याला कमी प्रमाणामध्ये दिसून येतात. त्याचप्रमाणे याचं बोंड साईज आहे ते देखील चांगल्या प्रमाणात आहे आणि याला जे बोंडाचं जे वजन आहे ते देखील आपल्याला चांगल्या प्रमाणामध्ये दिसून येईल. तर हा आपला Mahyco त्र्याहत्तर एकावन्न गोल्डचा प्लॉट आहे. तर शेतकरी मित्रांनो, याची सविस्तर माहिती तुम्हाला सांगतो मी कशा प्रकारे या प्लॉटचं नियोजन केलेलं आहे किंवा याच्यावर कोणती फवारणी घेतलेली आहे. चला तर शेतकरी मित्रांनो,
तुझा इसर न व्हावा माझे माये माझे माये माझे माये ग, तुझी धूळ सोनियाची माझ्या माथी ग, माझे माये माझे माये माझे माये ग.
हे धरणीची आन तुला जीवाचं रान कर तू, पेटून राहू भार वादळ वाऱ्यात र तू.
ॲग्रोवन सारखे लोक आपल्यासाठी करताय, त्याला माहिती द्या. एकदा ती माहिती मिळाली की आपण आपल्या वावरात अंमलात आणायची.
हे धरणीची आन तुला जीवाचं रान कर तू, पेटून राहू भार वादळ वाऱ्यात र तू. पडू दे ठिणगी लागू दे बनवा, आई चरुण फेड तू. अंधार भेद उजेड पाड, पहाट नवी कर तू. लढार तू, लढार तू, लढार तू बळीराजा, वाट हिरा तुझीच तू झोकून दे बळीराजा.
लक्षात ठेवा, आपलं मार्केट.
तर शेतकरी मित्रांनो, ही आपली Mahyco कंपनीची त्र्याहत्तर एकावन्न गोल्ड जी व्हेरायटी आहे ती आपण यावर्षी आपल्या शेतामध्ये आपण दोन एकरमध्ये आपण ही लावली होती. हा आपला दोन एकरचा प्लॉट आहे आणि त्यामध्ये काही तुरी आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे आपलं अंतर बघू शकता की आपल्या जे अंतर आहे ते आपलं साडेतीन बाय एकवर आपण ही पराठी लावलेली आहे. तसं आपलं अंतर जास्त पाहिजे होतं, चार बाय दोन वर पाहिजे होती आपली पराठी, पण आपण पहिलं वर्ष असताना आपण ही पराठी साडेतीन बाय एकवर लावलेली आहे. तर हा आपला संपूर्ण प्लॉट आहे. तर शेतकरी मित्रांनो, जे आपण जी पराठी आहे ती चांगल्या प्रतीची आपलं बियाणं आहे ते याची उगवण क्षमता चांगल्या प्रमाणात आहे. याचा जे झाड आहे ते एकूण एक आपल्या शेतामध्ये वापलेलं होतं. याच्यामध्ये जे फुली जाणार जे म्हणतात आपण की फुली आपल्याला म्हणजे झाडाची संख्या कमी होते, तर ती बघू शकता की यामध्ये जे झाडाचं बाद जे गॅप फिलिंग म्हणतो आपण ते कमी प्रमाणामध्ये या पराठीमध्ये आपल्याला दिसून येते. तर शेतकरी मित्रांनो, ही जी त्र्याहत्तर एकावन्न गोल्ड जी व्हेरायटी आहे आपण याची लागवड आहे ते पंधरा जून रोजी केली होती. तर आज आपल्या इथं ऑक्टोंबर महिना चालू आहे. तर ही पराठीची कंडिशन बघू शकता की आपल्याला जे पानाचा रस आहे तो आपल्याला दिसून राहिलेला आहे, हिरवीगार आपल्याला पराठी दिसत आहे. आणि या पराठीवर आपण जास्त खर्च केलेला नाही.
या पराठीवर तुम्हाला हिरवळपणा दिसून राहिलेला आहे आणि ही पराठी आहे ही आपली चांगल्या क्वालिटीमध्ये तुम्हाला दिसून राहिलेली आहे. याच्यावर कोणताही मावा तुडतुडा आपल्याला दिसून राहिलेला नाही, पांढरी माशी दिसून राहिलेली नाही. तर शेतकरी मित्रांनो, या पराठीचं तुम्हाला सांगायचं झालं नियोजन, तर आपण जी पहिली फवारणी घेतली होती त्यामध्ये आपण साधं मोनोक्रोटोफॉस ॲशटाप याची फवारणी केली होती सुरुवातीला. त्यानंतर आपण याच्यावर एक खताचा डोस दिला. त्यामध्ये आपण तीस दिवसांनी या पराठीला आपण खताचा डोस दिला. त्यामध्ये आपण सुरुवातीला याला दहा सव्वीस सव्वीस एक खात दिलं होतं आपण. त्यानंतर आपण शेतकरी मित्रांनो याच्यावर आपण दुसरी फवारणी घेतली. त्यामध्ये आपण जे सुप्रीम होतं ते घेतलं आणि एक बुरशीनाशक घेतलं आणि त्यामध्ये आपण एक जे फूल म्हणतो आपण, जे पी जी आर आहे तो आपण यामध्ये घेतलेला आहे. त्यामध्ये आपण पी जी आर चांगल्या प्रमाणामध्ये घेतलं होतं, जिबरलिक ॲसिड, त्यामुळे जास्त प्रमाणामध्ये जसं फुलविक ॲसिड आहे, जिबरलिक ॲसिड आहे, त्यामुळे आपल्या पराठीला जो आहे तो बार आहे तो आपल्याला चांगल्या प्रमाणामध्ये येईल. यासाठी आपण एक पी जी आर घेतलं होतं चांगल्या कंपनीचं. तर शेतकरी मित्रांनो, हे तुम्ही बघू शकता की हे आम्ही याचं खोडलेलं आहे, त्यामुळे अशा प्रकारचे ब्रँचेस हिला खालपासून तर वरपासूनपर्यंत तुम्हाला दिसून येईल. तर अशा प्रकारचे या पराठीचं स्ट्रक्चर आहे. तुम्ही बोंड पण पाहू शकता कशा प्रकारे मोठे हिला आलेले आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही आपली Mahyco कंपनीची त्र्याहत्तर एकावन्न गोल्ड व्हेरायटी आहे. त्यानंतर आपण शेतकरी मित्रांनो, सध्या पराठीला पाणी चालू आहे, तर यामध्ये आपण जी दुसरी तिसरी फवारणी घेतली होती त्यामध्ये आपण सांगितलं की आपण ऑक्झॅलिस, फिप्रोनिल, इमिडाक्लोरोपिड हे आपण घेतलेलं होतं आपल्या फवारणीमध्ये. यामध्ये आपण स्वाल कंपनीचं ऑक्झॅलिस आहे, त्यामुळे ते मावा तुडतुडा यासाठी आपण घेतलं होतं आणि कॉम्बॅक्स घेतलं होतं, म्हणजे गॅस पॉयझन आहे ते आपण आपल्या तिसऱ्या फवारणीमध्ये घेतलेलं होतं. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे आपण या पराठीवर आतापर्यंत तीन फवारण्या झालेल्या आहे. तर अजून यावर आपल्याला जो अटॅक आहे तो जास्त प्रमाणामध्ये दिसलेला नाही या पराठीमध्ये. मी पण एक शेतकरी आहे, त्यासाठी तुम्हाला चांगल्याच प्रकारे सजेशन करेल की ही व्हेरायटी येणाऱ्या वर्षासाठी खूप चांगली असणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, या पराठीला आपण तीन फवारण्या केलेल्या आहे. हे बघू शकता की आपल्या पराठीची जी कंडिशन आहे, तुम्हाला बोंड दाखवतो कशा प्रकारचे आहे. हे बघा, हे तुम्हाला दिसून राहिलेला बोंडाचा सरंग आपल्याला दिसत आहे बढियापैकी. हे अजून फ्लॅशवर आहे पराठी. तुम्ही बघू शकता की कशा प्रकारे आपल्याला दिसत आहे. हे स्ट्रक्चर आहे बोंडाचं आणि वरपर्यंत जे बोंड आहेत, म्हणतात की लहान वजनाचं बोंड येते, पण या पराठीला तुम्ही बघू शकता की वर पण आपल्याला ठोकर बोंड दिसून राहिलेला आहे. म्हणजे ही वजनासाठी पराठी एक नंबर आहे. म्हणजे आपल्याला जर वीस पंचवीस जरी बोंड लागले आपल्या पराठीला तरी आपण चांगलं दहा बारा क्विंटल पर एकरमध्ये आपण ह्याचा ॲव्हरेज घेऊ शकतो. तर शेतकरी मित्रांनो, ही आपली पराठी आहे. हे बघा, तुम्हाला बोंड दाखवतो कशा प्रकारे ही आपल्याला पराठी दिसून राहिलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, त्यानंतर आपण जो खताचा दुसरा डोस होता त्यामध्ये आपण युरिया घेतला, त्यानंतर वीस वीस झिरो तेरा, त्यानंतर आपण पंधरा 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 हे खत घेतलेलं आहे आपल्या दुसऱ्या खताच्या डोसामध्ये. ते आपण एक खताचा डोस आहे तो आपण पराठीला <coughs> पेरून दिलेला आहे, जेणेकरून जे खत आहे ते आपलं पराठीला लागलं पाहिजे त्यासाठी. तर शेतकरी मित्रांनो, हे बघा कशा प्रकारचा आपल्याला बोंड दिसत आहे. तर हा तुम्ही जो पूर्ण प्लॉ प्लॉट बघून राहिलेला आहे हा प्लॉट एक नंबर आहे आणि शेतकऱ्यांना कसा वाटतोय ते तुम्हाला कमेंट पण पण सांगायचं आहे. आणि येणाऱ्या वर्षासाठी हेवाला वाण आहे ते तुम्हाला मी सजेस्ट करत आहे की चांगल्या उत्पादनासाठी हेवालाच वाण आहे ते आपल्याला येणाऱ्या जे आपलं वर्ष आहे त्यासाठी चांगलं असणार आहे. कारण की या वाणाचं हे आहे ते पहिलंच वर्ष आहे आणि पहिल्या वर्षामध्ये तुम्ही बघू शकता की हे उत्पादन जे वाण आहे ते आपल्याला चांगलं उत्पादन देऊ शकेल. सध्याच्या घडीला तुम्ही बघू शकता की ॲव्हरेज आपण पकडू शकतो की याला पस्तीस ते चाळीस बिग बोल साईजमध्ये तुम्हाला जे बोंड आहे ते तुम्हाला दिसून येईल. आणि याचं मी स्वतः वजन केलेलं आहे, तर आपल्याला याचं वजन आहे ते आठ ते नऊ ग्राम यामध्ये मला जे पराठीचं वजन आहे ते मी स्वतः केलेलं आहे, तर ते मला दिसलेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही पराठी आहे ती शेतकऱ्यांना खरंच लाभदायक असणार आहे, कारण की यामध्ये जो पराठीचा खर्च आहे तो आपल्याला कमी प्रमाणामध्ये दिसला. आपलं एक टेक्निक आहे की कमी उत्पा कमी खर्चामध्ये जास्त उत्पादन घेणे हे कोणत्याही शेतकऱ्याला पुरेसा आहे. त्यामुळे हे वाण आहे, मी तुम्हाला नक्की सजेस्ट करतो की जे त्र्याहत्तर एकावन्न गोल्ड आहे Mahyco कंपनीचं, हे तुम्ही नक्की आपल्या शेतामध्ये पुढच्या येणाऱ्या वर्षामध्ये लावून बघा. आणि एक शेतकरी शेतकऱ्यावरच विश्वास ठेवू शकतो, याने तुम्हाला पराठी दाखवून काही फसवणार नाही आहे. तर ही पराठी चांगल्या उत्तम काय क्वालिटीची आपल्याला भेटली पाहिजे, जेणेकरून शुद्ध बीजापोटी फळे रसार गोमती अशी जे मन आहे ते सत्य झाली पाहिजे. तर यासाठी तुम्हाला मी ही वाण सजेस्ट करत आहे Mahyco कंपनीचं त्र्याहत्तर एकावन्न गोल्ड. तर शेतकरी मित्रांनो, ही आपली त्र्याहत्तर एकावन्न गोल्ड व्हेरायटी आहे. तुम्ही नक्की याचा सारा आहे तो फक्त तुम्हाला एवढं लक्षात ठेवायचं आहे की पराठीचं जे हे पराठी आहे ती आपल्याला अशी दाटायला नको. तर त्यासाठी आपल्याला जो सारा आहे याला चार बाय दोनवर आपल्याला ही पराठी लावायची आहे. त्या त्यामुळे जे उत्पन्न आपल्याला चांगलं देऊ शकेल. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही नक्की पुढच्या वर्षी ही व्हेरायटी लावून बघा आणि अनुभव घ्या कशा प्रकारचे आहे. तर मी तर यावर्षी अनुभव घेणार आहे. ही आपली दोन एकरमध्ये पराठी लावलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, जो आपला व्हिडिओ आहे तो जे आपले कापूस उत्पादक शेतकरी आहे त्या शेतकरी मित्रांना अवश्य नक्की सेंड करा आणि त्यांना पण हे वाण आहे ते येणारं वाण आहे ते सजेस्ट करा. जी नवनवीन माहिती आहे ती आपल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला भेटतच जाईल. तर त्यासाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका आणि आपल्या जे शेतकरी बांधव आहे त्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, आणि कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला हे वाण कसं वाटलेलं आहे. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.